समरसता, पर्यावरण रक्षण, स्वदेशी गोष्टींचा वापर, सद्वर्तन आणि कुटुंब प्रबोधन या पाच सूत्रींचा अवलंब प्रत्येकाने केल्यास भारत आत्मनिर्भर बनेल, असं प्रतिपादन राष्ट्रीय संघटन मंत्री सुरेश जैन यांनी भारत विकास परिषदेच्या पश्चिम क्षेत्रीय अधिवेशनाच्या समारोप प्रसंगी केलं. 2 दिवसीय अधिवेशनाचा समारोप विचारमंथन, लकी ड्रॉ, कार्यकर्त्यांचा सत्कार, प्रायोजकांचे आभार आणि प्रेरणादायी व्याख्यानाने झाला. विविध प्रांतांमधून आलेल्या भारत विकास परिषदेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधताना राष्ट्रीय संघटन मंत्री सुरेश जैन म्हणाले की समतायुक्त समाज, पर्यावरण रक्षण, स्वदेशी वस्तूंचाच वापर, सर्वांप्रती सद्भावना आणि कुटुंब प्रबोधन या गोष्टींचा अर्थात या पंचसूत्रीचा प्रत्येकाने आपल्या जीवनात अवलंब केल्यास लवकरच सशक्त आत्मनिर्भर भारताचं प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होईल. समानतेची वागणूक प्रत्येकाला मिळायलाच हवी. समर्थ भारत, सशक्त भारत तेव्हाच बनेल जेव्हा समाजात प्रत्येकाला समान वागणूक दिली जाईल. समाजातील ऊच नीच भेदभाव समूळ नष्ट होणं गरजेचं आहे. हे समजावताना त्यांनी स्वामी विवेकानंदांचं सर्व धर्म समभावाचं उदाहरण दिलं. तसंच पर्यावरण रक्षणाबद्दल बोलताना ते म्हणाले की वीज बचत, प्लास्टिकमुक्त भारत, पाणी बचत आणि भरपूर झाडे लावून त्यांचं संवर्धन करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. स्वदेशी गोष्टींचा वापर करण्याचाही त्यांनी यावेळी सल्ला सगळ्यांना दिला. यासाठी प्लास्टिक पिशव्या न वापरता कापडी पिशव्या वापराव्या असंही ते म्हणाले. सद्वर्तनाविषयी बोलताना ते म्हणाले की बोलण्यात वागण्यात तारतम्य असायला हवं. आपण श्रेष्ठ आणि इतर तुच्छ ही भावना प्रगतीसाठी बाधा ठरते. तेव्हा सदैव इतरांना मदत करण्यास तत्पर असायला हवं असंही ते यावेळी म्हणाले. आणि सर्वात शेवटी कौटुंबिक प्रबोधन, एकोपा, चांगले संस्कार, एकत्र कुटुंब पद्धती, आई वडिलांचा आदर आणि आई वडिलांनी मुलांना कुटुंबाला देण्याचा वेळ सकारात्मकता निर्माण करते. तेव्हा या पंचसूत्रीचा अवलंब प्रत्येकाने केला तर आत्मनिर्भर भारत, विश्वगुरू भारताचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल असंही ते यावेळी म्हणाले.
भारत विकास परिषद न सिर्फ संपूर्ण भारत में बल्कि नेपाल, श्रीलंका ऐसे गरीब देशों में भी काम करता है, जहां पर मानवता की सेवा की आवश्यकता पड़ती है। आज ये कार्यक्रम पश्चिम क्षेत्र का क्षेत्रीय अधिवेशन था। इसमें पुराने कार्यकर्ता, नए कुछ ऐसे लोग जो भारत विकास परिषद को नज़दीक से जानते हैं, वो सब यहाँ पर आए हुए थे। ऐसे मौके पर सबको एक प्रेरणा देनी होती है, एक उत्साह देना होता है और एक आगे की हमारी मंजिल क्या है, हमारा एक ब्लूप्रिंट क्या है, वो देना होता है। वो मैंने दिया।
जो हमने तय किया है पूरे देश में 10 पुअरेस्ट अमंग the poor, 10 गरीब परिवारों को आत्मनिर्भर बनाना, उनको हर प्रकार की सामाजिक बुराइयों से मुक्त करते हुए उनके जीवन में परिवर्तन लाना। हर शाखा से 10 महिलाएं ला करके 5 बिंदुओं पर वो काम करेंगी। पर्यावरण है, स्वदेशी है, समता युक्त समाज बनाने का काम है और एक सिविक सेंस समाज में आए, सिविक सेंस समाज में लोग जाने, समझें, एक दूसरे की मदद करें, संवेदनापूर्ण जीवन ये हो और स्वदेशी स्वदेशी का प्रयोग करें। ऐसे 5 बिंदुओं पर वो 10 महिलाएं काम करते हुए ऐसे असंख्य परिवारों को और इससे ओतप्रोत करके एक परिवर्तन लाने का काम करें।
मी मंगला सौदीकर, नाशिकची आहे. भारत विकास परिषद ही समृद्ध, संपन्न, प्रबुद्ध लोकांची संघटना स्वामी विवेकानंदांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये 10 जुलै 1963 साली दिल्ली इथं स्थापना झाली. आज संपूर्ण देशभर 1600 शाखांच्या माध्यमातून जवळजवळ 1,70,000 सभासदांच्या माध्यमातून ही परिषद काम करते. विद्यार्थ्यांवरती संस्कार आणि सेवा या दोन माध्यमातून कामं चालतात. संस्कारामध्ये विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून राष्ट्रीय समूहगान स्पर्धा, भारत को जानो स्पर्धा, गुरुवंदन छात्र अभिनंदन यासारखे अनेक कार्यक्रम राबवले जातात की ज्याच्या माध्यमातून दरवर्षी जवळजवळ 15 लाख विद्यार्थी संस्कारित होत असतात. दिव्यांग सेवा हा भारत विकास परिषदेचा एक मुख्य प्रकल्प. त्याच्यासाठी 13 केंद्र भारतभर कार्यरत आहेत आणि फक्त दिव्यांगांना कृत्रिम अंग प्रदान करून थांबत नाही, तर त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी सुद्धा भारत विकास परिषद प्रयत्नशील आहे. या 13 केंद्रांपैकी अनेक केंद्रांना भारत सरकारने गौरवलेलं आहे, अनेक राष्ट्रपतींनीही यांना गौरवलेलं आहे. याशिवाय कोटा, फरीदाबाद, पाटणा, चंदीगड, गुरुग्राम या ठिकाणी भारत विकास परिषदेची हॉस्पिटल स्वतःची आहेत, ज्याच्या माध्यमातून गरिबांची सेवाही हे करतात. अनेक सेवा प्रकल्प या माध्यमातून भारत विकास परिषदेचे चालू आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती समुद्र, अध्यक्ष, पनवेल शाखा. भारत विकास परिषदेच्या पंचसूत्रीशिवाय आणि बाकी नेहमीच्या कार्यक्रमांशिवाय पनवेल शाखा जे वेगळे कार्यक्रम करते त्याबद्दल थोडी माहिती देते. आम्ही प्लास्टिक मुक्त वसुंधरा हा एक उपक्रम चालवतो. मार्केट्समध्ये जाऊन सगळ्या लोकांच्या हातातून प्लास्टिकची पिशवी घेऊन त्यांना कपड्याची पिशवी देणं हा उपक्रम आम्ही राबवत असतो. आमचा एक फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे, तो म्हणजे सैनिक हो तुमच्यासाठी. आपल्या देशाचं रक्षण करणारे जे जवान बॉर्डर्सवर सतत आपले ड्युटी करत असतात, त्या लोकांना दिवाळीच्या आधी आम्ही संपूर्ण दिवाळीचा फराळ म्हणजे चकली, चिवडा, शेव आणि पौष्टिक लाडू हे आम्ही पाठवत असतो. आणि मला सांगायला आनंद होतोय की मागच्या वर्षी आम्ही 10,000 सैनिकांपर्यंत, अगदी लेह लद्दाख सियाचेनपर्यंत पोहोचू शकलो आणि त्या सैनिकांना फार फार आनंद झाला त्यांना हे दिवाळीचा फराळ मिळाल्यावर. हा प्रोजेक्ट हळूहळू सगळ्याच ब्रांचेस सुरू करतील आणि आपल्या बॉर्डरवरचा एकही सैनिक असा राहणार नाही की ज्याला आपण दिवाळीचा फराळ पाठवला नाही.
या अधिवेशनात राज मुछाल यांचं प्रेरणादायी व्याख्यानसुद्धा झालं. कार्यक्रमाच्या शेवटच्या दिवशी अनेक सामाजिक प्रश्नांवर, त्यावरील उपायांवर आणि समाज उपयोगी उपक्रमांवर चर्चा करण्यात आली. अधिवेशनाची सांगता कार्यकर्त्यांचा सत्कार करून झाली. हे अधिवेशन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी भारत विकास परिषदेचे राष्ट्रीय सदस्य, रामबंधू मसाले या उद्योग समूहाचे प्रमुख श्री उमेश राठी आणि अपर्णा राठी यांनी विशेष योगदान दिलं. तर कार्यक्रम पूर्तीसाठी राष्ट्रीय चेअरमन सुधीर पाठक, अध्यक्ष रवी देशपांडे, महासचिव अभय चोक्सी, रुपल चोक्सी, प्रांत्य अध्यक्षा प्रवीणा ओसवाल, सचिव मेघा बुरकुले, क्षेत्रीय अध्यक्ष ओम प्रकाश कानुनगो, क्षेत्रीय महासचिव लक्ष्मी निवास जाजू आणि भारत विकास परिषदेच्या नाशिक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.